अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली अश्लीलतेला मोकळं रान देणं थांबवा, एजाज खानच्या हाऊस अरेस्ट शोवर बंदी घाला अशी मागणी त्यांनी केलेली आहे. चित्रा वाघ यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे आणि ही मागणी केली आहे. ullu ॲपवर एजाज खानचा हाऊस अरेस्ट शो आहे आणि तो अश्लीलतेचा कळस आहे, त्याच्यावर तात्काळ बंदी घाला असंही चित्रा वाघ यांनी म्हटलंय.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली अश्लीलतेला मोकळं रान देणं तात्काळ थांबवलं पाहिजे. एजाज खानच्या हाऊस अरेस्ट शोवरती बंदी घालायलाच पाहिजे. स्वतःला अभिनेता म्हणवणाऱ्या एजाज खानचा हाऊस अरेस्ट नावाचा शो हा केवळ अश्लीलतेचा कळस आहे. ullu नावाच्या ॲपवर प्रसारित होणाऱ्या या शोचे क्लिप्स आता मुक्तपणे सोशल मीडियावर फिरतायत, जे अत्यंत घाणेरडे आहेत. असे कार्यक्रम म्हणजे फक्त संस्कृतीची अवहेलना नाही, तर समाजाच्या आरोग्याची सुद्धा विटंबना आहे. असे कार्यक्रम म्हणजे भावी पिढ्यांच्या मानसिकतेवर विकृत घाला आहे.